जगभरातील तिसरे सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि ॲमेझॉनचे मालक जेफ बेझोस हे सध्या त्यांच्या विवाहामुळे चर्चेत आलेत. त्यांनी वयाच्या एकसष्टाव्या वर्षी Lauren Sanchez यांच्यासोबत त्यांनी इटलीतल्या सुंदर शहर असणाऱ्या व्हेनिसमध्ये लग्नगाठ बांधली आहे. त्यावेळी लॉरेन यांच्या लुकची प्रचंड चर्चा झाली. त्या खूप सुंदर दिसत होत्या. त्यावेळी त्यांनी आपल्या लुकसोबत जाईल असं काळ्या रंगातलं सेटिन क्लच त्यांच्या आउटफिटला जोडलं होतं. त्या आउटफिट सोबत ते क्लच खूप सुंदर दिसत होतं. मात्र या ॲमेझॉनच्या मालकिणीच्या हातातलं क्लच आणि महाराष्ट्राचं एक मोठं नातं आहे, कारण हे क्लच जगप्रसिद्ध अहिकोजा या ब्रँडचं आहे आणि या ब्रँडच्या मालकीन या एन आर I उद्योजक नम्रता कराड या आहेत. नम्रता कराड या छत्रपती संभाजीनगरचे माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराडांच्या सुनबाई आहेत. या आधी देखील Alia Bhatt, करीना कपूर यांनीही हा ब्रँड स्वीकारलाय. तर Oscar, the Golden Globe, the Grammy, Cannes यासारख्या प्रसिद्ध सोहळ्यामध्येही हा ब्रँड सादर केला गेलाय.